हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या Pranika Arts या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज तुम्हाला रांगोळी मॅटचे साहित्य, लागणारे साहित्य याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला त्या अगोदर सांगणार आहे की मी ही रांगोळी मॅट्स बनवते आणि मीशोवर सेल करते. माझे 300पेक्षा जास्त ऑर्डर्स मीशोवर सेल आहेत. तर मी अशा प्रकारचे वेगवेगळे डिझाईनमध्ये रांगोळी मॅट्स बनवून देते. हे आहेत काही रांगोळी मॅट्सचे माझे डिझाईन्स. तर अशा प्रकारे अजून खूप सारे डिझाईन माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे की रांगोळी मॅट्स बनवण्यासाठी काही मटेरियल्स लागतात, तर त्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. रांगोळी मॅट्स बनवण्यासाठी बेस मटेरियल आहे कॅनव्हास आणि लेदर अशा दोन प्रकारे तुम्हाला बेस मटेरियल मार्केटमध्ये मिळून जातील. जर तुम्हाला कॅनव्हास आणि लेदर हे दोन्ही मटेरियल अवेलेबल भेटले नाही तर तुम्ही पॅन पीस हे पण वापरू शकता. ज्यावर रांगोळी मॅटच्या बेसवर चिटकवण्यासाठी तुम्हाला फर वुलनही लागते. वेगवेगळ्या प्रकारचे फर वुलन असतात, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला तुमच्या डिझाईननुसार, तुमच्या आवडीच्या कलरनुसार तुम्ही वेगवेगळ्या कलरचे फर वुलन घेऊ शकता. तुम्हाला आता हे कलर चिटकवण्यासाठी, रांगोळी फिदर वुलन बेसवर चिटकवण्यासाठी तुम्हाला ग्लू गन आणि ग्लू स्टिक हे सुद्धा लागते. ग्लू गनने तुम्ही ह्याच्यावर चिटकवू शकता, ज्यामुळे हे फर वुलन बेसवर चिटकून राहतील आणि तुमची डिझाईन सुंदर आणि सुरेख दिसेल. त्यानंतर तुम्ही झालेल्या रांगोळीवर पॅकिंग करण्यासाठी तुम्ही हे पॅकिंग मटेरियल वापरू शकता. हे सगळे सामान तुम्हाला रॉ मटेरियल शॉपमध्ये मिळून जाते. जर तुम्हाला हे रॉ मटेरियल तुमच्या जवळच्या शॉपमध्ये या कुठेही अवेलेबल नसतील, भेटले नसतील तर आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला हवे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवर मेसेज करू शकता. आम्ही तुम्हाला हे प्रॉडक्ट्स प्रोव्हाइडसुद्धा करतो. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.